चला तर मग आज बघूया स्नॅक टाईम रेसिपी. त्यासाठी एक वाटी गहू पीठ, अर्धी वाटी चणा डाळीचं पीठ, दोन चमचे बारीक रवा घेतलेला आहे, थोडासा ओवा हातावरती चोळून घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालून आपल्याला ह्यात कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथीने आपला हा पदार्थ आहे तो अतिशय छान लागणार आहे. एक चमचा तेल घातलेला आहे, नॉर्मल टेम्परेचरचंच तेल आहे, गरम वगैरे काही केलेलं नाही आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तेलामध्ये पीठ जे आहे ते छान चोळून घ्यायचं आहे. बघा असा गोळा झाला की आपल्याला ह्यात थोडं थोडं पाणी घालून ह्याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. गोळा आपल्याला घट्टसरच मळायचा आहे, अजिबात पातळ हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं नाही आहे. आणि फक्त दहा मिनटं आपण रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया आणि दहा मिनटानंतर आपल्याला ह्याचं पुऱ्या बनवायच्यात, ह्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या आपण काढून घेणार आहोत. तर बघा एक छोटा गोळा घेऊन आपण हा पोळपाटावर छानपैकी लाटून घेऊया. लाटताना इथं मी पीठ वगैरे काही वापरलेलं नाही आहे, अगदीच तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इथं गव्हाचं पीठ वापरू शकता. छान अशी पातळ चपाती लाटायची आहे आणि एखाद्या ग्लासाच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने ह्याच्या छोट्या छोट्या आपण पुऱ्या तयार करून घेणार आहोत बघा. आणि पुऱ्या केल्यानंतर आपण ह्या छान तेलावरती फ्राय करणार आहोत. अतिशय साधा सिंपल स्नॅक टाईमचा पदार्थ तुम्ही मुलांना देऊ शकता किंवा कुठं प्रवासासाठी बाहेर जाणार असेल तर अशा पद्धतीने ह्या पुऱ्या तुम्ही बनवून घेऊ शकता. तर ह्याच्यात कसुरी मेथी तुम्ही जरूर घाला, कारण की कसुरी मेथीने ह्याला छान अशी टेस्ट येते ह्या पुऱ्यांना. आता ह्या पुऱ्या आपण दोन्ही साईडनी छान अशा तळून घेऊया. तुम्ही ह्या पुऱ्या चहासोबत खाऊ शकता किंवा अशाच देखील खाऊ शकता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्याच्यात थोडंसं तिखट, लाल तिखट देखील ॲड करू शकता. मस्त आपली ही स्नॅक टाईमची रेसिपी तयार झालेली आहे. छान अशी चहासोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.